नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक हृदयस्पर्शी कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे लग्नानंतर रोहित का बदलला? अहो एका आज तुम्ही ऑफिसमधून येता येता भाजी आणणार का? अंकिता कुलूप लावता लावता यांना म्हणाली. हे ऐकून रोहित म्हणाला, काय झाले, रोज तर तूच आणते ना भाजी? अहो आज मला घरी यायला उशीर होणार कारण मला माझ्या आईकडे जायचे आहे, तिची तब्येत खराब आहे म्हणून. हे ऐकताच रोहितचा पारा चढला. तो म्हणाला, तुला रोज माहेरी जाण्यासाठी काही ना काही बहाणा पाहिजे. कधी मम्मीची तब्येत खराब आहे, कधी बापाचा मूड खराब आहे, मग तू तिथेच राहा ना. रोहित रागारागात म्हणाला. रोहितची एक गोष्ट ऐकून अंकिताला राग आला. अंकिता आईवडिलांना एकच मुलगी होती. तिने लग्नाआधी रोहितला सांगितलेले होते ते मला माझ्या आईवडिलांची देखभाल करावी लागेल. तेव्हा रोहितने तिला हो म्हटले होते. परंतु तू आता असाच नेहमी चिडचिड करतो. ती निमूटपणे नेहमी रोहितची कटकट ऐकून घेते. परंतु आज तिने रोहितला म्हटले की ठीक आहे, आता मी घरी पुन्हा परत येणार नाही, तिथेच राहील. रोहितने अंकिताच्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. तिला बसस्टॉपवर सोडून तो कार्यालयात निघून गेला. अंकिताचा मूड खूप वाईट झाला होता. जेव्हा बस तिच्यासमोर थांबली ती पटापट बसमध्ये चढली. ऑफिसचे सर्व पेंडिंग काम लवकरच पूर्ण करून ती लंच टाईम नंतर घरी यायला निघाली. परंतु ती घरी येण्याऐवजी तिची मैत्रीण रियाजवळ गेली. दरवाजावर अंकिताला बघून रियाला खूप खुश झाली व तिने तिला मिठी घेतले. तिच्या चेहऱ्यावर उदासीनता बघून रिया तिला म्हणाली, खरं खरं सांग काय झालं? रोहितसोबत आज पुन्हा भांडण झालं का? अंकिता म्हणाली, नाही अशी कोणती गोष्ट झाली नाही असे ती डोळे चोरून बोलली. नाही यार, अशी कोणती गोष्ट नाही जी मी तुझ्यासोबत म्हणून लपवत नाही तुला. बरं ठीक आहे, तू बस, मी किचनमधून लवकरच येते. थोड्या वेळानंतर रिया चहा नाश्ता घेऊन बाहेर आली. जेव्हा अंकिताने नाश्ता केला नंतर रिया म्हणाली, आता आरामात काय झालं आहे?
तेव्हा अंकिता म्हणाली, काय सांगू तुले रोजची किचकिच, मी तो त्रासली बाई. जेव्हा पाहिलं तेव्हा हे आमचे नुसते रागवतात. आता आईवडिलांची सेवा तर आपण केली पाहिजे. मी जेव्हा केव्हा आईवडिलांच्या घरी जायचा विषय काढते हे नुसते मला रागवतात. मी त्यांना लग्नाआधीच सांगितले होते माझे आईवडिलांना माझ्याशिवाय कोणी नाही म्हणून मी त्यांची सेवा करेल, पण ते. तरी ही गोष्ट आहे. चिंता नको करू, यावर काहीतरी आपण उत्तर शोधू. अंकिता म्हणाली, काय होणार मला तरी काही कळत नाही आहे. एकीकडे आई बाबा, दुसरीकडे पती, मी तर पूर्ण या दोघांच्या मधात अडकली आहे. असं वाटतं सर्व काही सोडून दूर कुठेतरी निघून जावं. रिया काहीतरी विचार करत आणि नंतर बोलते, तू एकदम बरोबर बोलत आहे. तू काही दिवस कुठेतरी त्या दोघांपासून दूर राहा म्हणजे दोघांना तुझी किंमत कळेल. काय तू माझ्या या गोष्टीपासून सहमत आहे? तर रिया म्हणाली, हो मी बिना विचार केल्या कोणती गोष्ट बोलत नाही. परंतु मी यार कुठे जाऊ? रिया म्हणाली, तू माझ्याजवळच थांब. माझे पती एका महिन्यासाठी अमेरिकेला गेले आहे म्हणून मी घरी एकटीच आहे. तर आपण दोघी धमाल करू, मजेत राहू, आपल्या कॉलेजच्या गोष्टी आठवण करू. चल तर मग ठीक आहे, काही दिवस मी तुझ्याजवळच राहते. अंकिता म्हणाली. रिया म्हणाली, तू रोहितला याबद्दल काहीच सांगू नको, तेव्हा त्याला माहीत पडेल तुझी किंमत. रियाने आपली मैत्रीण अंकिता आपल्या घरी राहणार आहे ही बाब तिच्या आईवडिलांना आणि सासू सासऱ्यांना सांगून दिली. तसेच रोहितला न सांगण्याची सूचना केली. तिकडे रोहित ऑफिसमध्ये गेला आणि घरचे प्रश्न विसरून गेला. तो आपल्या कामामध्ये बिझी झाला. नंतर रात्री 8 वाजता ऑफिस संपल्यानंतर तो जेव्हा घरी परतला तर घराला कुलूप पाहून त्याला सकाळचा विवाद लक्षात आला. कुलूप उघडून बडबड करत म्हणाला, कितीही मना करा पण मॅडम काही आपलं ऐकत नाही. माहेरी जाच काही बंद करत नाही, भलेही नवऱ्यासोबत भांडण हो. आता रात्रीचे 10 वाजून गेले पण अंकिता काय घरी आली नाही.
रोहितला आता खूप राग येऊ लागला होता. आता ती घरी आली तर आज सोक्षमोक्षच लावतो या गोष्टीचा असा तो मनात बडबडला. आता रात्रीचे 12 वाजले. आता रोहितला तो शब्द आठवला, तू आईबाबाकडेच का बरं थांबत नाही? तेव्हा त्याला स्वतःवरच आता राग यायला लागला. मी रागाच्या भरात तिला काहीही बोललो असं मनात बडबडला. तो आता अंकिताला फोन लावायचा विचार करत होता. तेवढ्यात त्याची फोनची रिंग वाजली. त्याने फोन उचलला तर काय त्याचे सासरे रमाकांत होते. तो म्हणाला बाबा काय झाले इतक्या रात्री का बरं फोन केला जावई? जरा अंकिता सोबत बोलायचे होते. आज ती येथे येणार होती परंतु ती आली नाही. तिची तब्येत तर ठीक आहे ना? असे त्याचे सासरे बोलले. आता मात्र रोहितच्या पायाखालची जमीन सरकली. अंकिता तर तुमच्याच घरी गेली होती. मी तिची केव्हाची वाट पाहत आहे परंतु ती घरी आली नाही. अंकिताचे वडील म्हणाले तुम्ही तू काय करत आहे जावई? कुठे गेली माझी मुलगी? एवढे म्हणून फोन ठेवून दिला. सकाळ होताच रोहित माहेरी गेला. त्याला वाटले कदाचित ती आईबाबाजवळ असेल परंतु तेथे त्याला ती मिळाली नाही. नंतर तो तिच्या ऑफिसला गेला. तिथे त्याला माहीत पडले की लंच नंतर ती ऑफिस सोडून गेली व आज ती ऑफिसला सुद्धा आली नाही. रोहित नाराज होऊन घरी पुन्हा परत गेला. पूर्ण दिवस तो खूप पश्चाताप करत होता आणि माझ्यामुळेच आज हा दिवस आलाय असा तो स्वतःला कोसत होता. इकडे अंकिता व रिया दोघींनी रात्रभर गप्पा मारल्या. सकाळी जेव्हा डोअर बेल वाजली तेव्हा अंकिताची झोप मोडली. परंतु रिया झोपली होती. त्यामुळे अंकिताने दार उघडण्याचे ठरविले. तिला वाटले दूधवाला आला असेल. जेव्हा अंकिताने दार उघडले तर तिने समोर चार विचित्र माणसं उभी होती. ते बघून ती खूप घाबरली आणि दार बंद करू लागली. परंतु त्या अगोदरच दोघांनी तिला पकडले, गाडीत टाकले. जेव्हा अंकिताचे डोळे उघडले तर ती एका कच्च्या घरात होती.
ती खूप घाबरली. ती इकडे तिकडे बघू लागली परंतु तिला काही लक्षात आले नाही. ती रडू लागली. नंतर 2-3 तासांनी दोन माणसं आले व तिला तिच्या नवऱ्याबाबत विचारू लागले. तेव्हा तिने त्याचा पती रोहित बाबत माहिती दिली. तेव्हा ते व्यक्ती म्हणाले, रोहित नाही वरुण बाबत सांग, खोटे बोलू नको, लपू नको. तेव्हा ती म्हणाली, वरुण माझ्या मैत्रिणीचा पती आहे, मला तुम्ही चुकून रिया समजून पकडून आणले आहे. परंतु ते लोक तिला म्हणाले, जास्त हुशार बनू नको, तुझ्या पतीने आमच्याजवळून उधार पैसे घेतले आहे, जोपर्यंत तो पैसा परत करणार नाही तोपर्यंत आम्ही तुला सोडणार नाही. जर त्याने पैसे दिले नाही तर आम्ही तुला विकून टाकू. हे ऐकताच अंकिता अजूनच रडायला लागली. ती खूप घाबरली आणि विचार करायला लागली, अरे देवा, मी कुठे अडकली, मी घरीच किती चांगली होती, मी फालतू याच्यासोबत वाद घालत बसली आणि ह्या अडचणीत अडकली. इकडे रिया विचार करत होती की ही अंकिता कुठे निघून गेली. तिने एक दिवस वाट पाहिली. नंतर तिने कॉल केला परंतु तिचा फोन स्विच ऑफ होता. मग तिने थोडा विचार केला व ती रोहितला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये गेली तर तेथे त्याला रोहित मिळाला. तिने रोहितला सांगितले की ती माझ्याकडे आली परंतु सकाळी अचानक मी झोपेतून उठली तर ती गायब होती. मला तर काही कळले नाही. मला वाटले की ती तुझ्याकडे आली असेल. परंतु रोहित आता आपल्याला पोलीसकडे जावे लागेल, त्याशिवाय आपल्याजवळ काहीही पर्याय नाही. लगेच रोहित व रिया पोलिसांकडे जातात व रीतसर कंप्लेंट देतात. कंप्लेंट दिल्यावर 2 दिवसानंतर पोलिसांचा फोन रोहितला येतो, आम्ही एका ठिकाणी रेड मारायला जात आहोत, तेव्हा तुम्ही आमच्यासोबत चला. तिथे बऱ्याच मुली बाया डांबून ठेवल्या आहे अशी आमच्याजवळ माहिती आहे. तेव्हा तुम्ही तेथे तुमच्या पत्नी त्यात आहेत का याची पुष्टी करा. तेव्हा रोहित लगेच पोलिसांसोबत निघतो. रेड मारतात आणि चारही गुंडांना पकडून घेतात. तिथे बऱ्याचशा मुली अडकून असतात. त्यांना सोडवण्यात येते परंतु त्यात कुठेही अंकिता दिसत नाही. आता रोहित चक्रावतो. तेवढ्यात पोलीस त्याला म्हणतात, थोडा धीर ठेवा, अजून आत मधल्या खोल्या आपण चेक करू. तेव्हा एका आत मधल्या खोलीत अंकिताचे हातपाय तोंड बांधून असते.
तिला पाहताच त्याला गगना एवढा आनंद होतो. तो तिला सोडवतो. रोहितला पाहताच अंकिताने त्याला मिठी मारली आणि रोहित तिला म्हणाला, मला माफ कर, माझ्यामुळे तू खूप अडचणीत सापडली. मी तुला यानंतर कधीही तुझी जबाबदारी पूर्ण करण्यासाठी रोखणार नाही. आता घरी चल. तिचे सासू सासरे सुद्धा इतक्यात येतात. पोरी घरी चल, तुझा पती आता सुधारला आहे. तेव्हा अंकिता हसत हसत आपल्या घरी जाते. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.